आम्ही आलो आहे कोटेश्वर मंदिरात, लिंब या गावात. छान असं मंदिर आहे. पिऊ पण आली दर्शनात. पिऊ, हे पिऊ, हे बघ, हे बघ, चप्पल काढा इथं. हे
चप्पल का? अरे.
इथं आणा चप्पल, चप्पल इकडे आणा हळू.
काय ग तू?
पिऊ, इथं ठेवा. हा, ठेवा इथं, ठेवा इथं, ठेवा इथं. अशा तऱ्हेने इथे छान असे छोटे छोटे मंदिर आहेत. बघा, इकडं मागं नदी आहे. बघा, अजून पण मस्त पाणी झालं नदी. तू आली दर्शनाला? तू जरा बाप्पा करा. बघा, तू नमस्कार करते. चला या. बघा, तू पण नमस्कार करते. चला, काय करते तू? बघा, पाण्यात एन्जॉय घेताना. हे बघा, अशी लांब अशी नदी आहे. हे बघा. हो, हात पकड पॅक अथर्व तिचा. अशी नदी चालू आहे छान अशी. इथं नदीच्या काठीच मंदिर आहे, कोटेश्वर महाराज मंदिर. हे बघा. पिऊ, ए पिऊ, हो जायचं. बघा, अशा तऱ्हेने मस्त प्राचीन मंदिर आहे कोटेश्वर महाराज. ही मागं नदी आहे. चला, उतरा खाली, या येत ना हळू. चला चला. तिकडं नाही जायचं, तिकडं पाणी आहे. चला इकडं बापांचं दर्शन घ्यायचं, या चला. हे पिओ, या इथे, इथे चला. शंभो, चल जा मध्ये, जा जा. हळू पडशील बघा, पुढं नाही जायचं. पुढं तो चला. तुम्ही पट्टपट चला, करा बंद. चला चला, मग आता दर्शन घेऊन निघालोय घरी.